नमस्कार मित्रांनो, Arya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2025 पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्य सेविका प्रश्नपत्रिका संच क्रमांक 5 मध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, खालपैकी कोणत्या अवयवाद्वारे मातेचे शुद्ध रक्त गर्भाकडे पोहोचवले जाते? खालपैकी कोणत्या अवयवाद्वारे मातेचे शुद्ध रक्त गर्भाकडे पोहोचवले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नाळद्वारे पोहोचवले जाते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, बालावस्था व प्रौढावस्था यांना जोडणारा दुवा डॅश डॅश आहे. बालावस्था व प्रौढावस्था यांना जोडणारा दुवा म्हणजे डॅश डॅश आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे किशोर अवस्था. काय मित्रांनो? किशोर अवस्था हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, कुपोषण कमी करण्यासाठी ICDS योजनेत कोणते उपाय केले जातात? कुपोषण कमी करण्यासाठी ICDS योजनेमध्ये कोणते उपाय केले जातात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पूरक आहार हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, अंगणवाडी केंद्र डॅश डॅश किती तास उघडे ठेवायला हवे? अंगणवाडी केंद्र डॅश डॅश किती तास हे उघडे ठेवायला हवे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 5 तास साधारणतः अंगणवाडी केंद्र हे उघडायला ठेवायला हवे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, बाल हक्क आयोगात किती सदस्य असतात? बाल हक्क आयोगामध्ये किती सदस्य असतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 6 सदस्य हे बाल हक्क आयोगामध्ये असतात, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, गर्भधारणेच्या काळात खालपैकी कोणत्या गोष्टी निश्चित होतात? गर्भधारणेच्या काळामध्ये खालपैकी कोणत्या गोष्टी हे निश्चित होतात? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व. 1 नंबर आहे अनुवंशिकता, 2 नंबर आहे लिंग निश्चितता आणि 3 नंबर आहे गर्भाची संख्या. ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, भारतातील सर्वात पहिली अंगणवाडी सेविका कोण होत्या? भारतातील सर्वात पहिली अंगणवाडी सेविका हे कोण होत्या? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लता देशमुख. हा काय मित्रांनो, भारतातील सर्वात पहिले म्हणजे अंगणवाडी सेविका होत्या, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, मुलांच्या जन्माची नोंद करण्यासंबंधीचा कायदा भारतामध्ये केव्हा अंमलात आलेला आहे? मुलांच्या जन्माची नोंदणी करण्यासंबंधीचा कायदा भारतामध्ये केव्हा अंमलात आलेला आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1969 साली हा अंमलात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, 22 जानेवारी 2015 रोजी खालपैकी कोणती योजना सुरू करण्यात आलेली आहे? 22 जानेवारी 2015 रोजी खालपैकी कोणती योजना ही सुरू करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1 आणि 2. 1 नंबर आहे मित्रांनो बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान आणि 2 नंबर आहे सुकन्या समृद्धी योजना. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, गर्भलिंग निदानास प्रतिबंध करणारा कायदा संमत करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? गर्भलिंग निदानास प्रतिबंध करणारा कायदा संमत करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे आपलं महाराष्ट्र ठरलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2007 रोजी ही राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, ICDS योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? ICDS योजनेचा मुख्य उद्देश नेमका काय आहे? ऑप्शन क्रमांक 3, सॉरी, ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बालकाचे पोषण आणि आरोग्य सुधारणा हा काय मित्रांनो ICDS योजनेचा मुख्य उद्देश आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, अंगणवाडी सेवकासाठी कसं प्रशिक्षण दिले जाते? अंगणवाडी का सेवकासाठी कसे प्रशिक्षण दिले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे महिला व बाल कल्याण प्रशिक्षण याद्वारे अंगणवाडी सेविकासाठी प्रशिक्षण दिले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना खालपैकी कोणत्या राज्यात राबविली जात आहे? महिलांसाठी आर्थिक सहाय्य देणारी मुख्यमंत्री महिला सन्मान योजना खालपैकी कोणत्या राज्यामध्ये राबविली जात आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे दिल्ली या ठिकाणी राबविली जात आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, डॅडासा दिवस जागतिक बालमजुरी दिन म्हणून साजरा केला जातो. डॅडासा दिवस जागतिक बालमजुरी दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 12 जून हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, ICDS योजनेत बालकांची कोणत्या स्तरावर तपासणी केली जाते? ICDS योजनेमध्ये बालकाची कोणत्या स्तरावर तपासणीही केली जाते?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे दर महिन्याला बालकाची तपासणी केली जाते, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने पहिले महिला धोरण कोणाच्या कार्यकाळात तयार केले आहे? महाराष्ट्र शासनाने पहिले महिला धोरण कोणाच्या काळामध्ये तयार केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे शरद पवार यांच्या काळात हे धोरण म्हणजे काळामध्ये तयार केलेले आहे आणि ते कधी झाले मित्रांनो? 1999 साली हे झालेले आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, 2011मध्ये भारतातील शिशु मृत्यूदर डॅश होता. 2011मध्ये भारतातील शिशु मृत्यूदर डॅश होता. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 4400 2011चा शिशु मृत्यूदर आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, पोषण अभियानाची अंमलबजावणी कोणत्या संस्थेद्वारे होते? पोषण अभियानाची अंमलबजावणी कोणत्या संस्थेद्वारे होते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे महिला व बाल विकास मंत्रालय, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, भारतामध्ये खालपैकी कोणत्या राज्यामध्ये माता मृत्यूदर सर्वात कमी आहे? भारतामध्ये खालपैकी कोणत्या राज्यामध्ये माता मृत्यूदर सर्वात कमी आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे केरळ या ठिकाणी माता मृत्यूदर म्हणजे सर्वात कमी आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य काय आहे? अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य नेमके काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गरोदर महिलांसाठी पोषण सुविधा देणे, हा काय अंगणवाडी मुख्य सेविकांचे मुख्य उद्देश आहे, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेले राज्य कोणते आहे? सर्वात कमी लिंग गुणोत्तर असलेले राज्य म्हणजे भारतातील राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे हरियाणा, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय परिचारिका वर्ष काय आहे? आंतरराष्ट्रीय परिचारिका वर्ष नेमके कोणते साजरे केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2020 हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय महिला दिन केव्हापासून मानण्यात येतो? आंतरराष्ट्रीय महिला दिन केव्हापासून हे मानण्यात येतो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1975 सालापासून आंतरराष्ट्रीय महिला दिन मानण्यात येतो, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, माहितीची देवाणघेवाण कशी करावी यासाठीच्या नियमावलीस काय म्हणतात? माहितीची देवाणघेवाण करावी यासाठीच्या नियमावलीस काय म्हटले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रोटोकॉल असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने महिलांना सरकारी नोकरीमध्ये 35% आरक्षण लागू केले आहे? कोणत्या राज्य सरकारने महिलांसाठी सरकारी नोकरीमध्ये 35% हे आरक्षण लागू केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मध्य प्रदेश या राज्याने महिलांसाठी 35% हे आरक्षण हे लागू केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत? डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 47वे हे डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, राष्ट्रीय शिक्षक दिन कधी साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय शिक्षक दिन कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 11 नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रीय शिक्षक दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, टाटा ट्रस्टचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? टाटा ट्रस्टचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नोएल टाटा यांची नियुक्ती झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, पंडित राम नारायण यांचे निधन झाले आहे, ते कोण होते? पंडित राम नारायण यांचे निधन झाले आहे, ते कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सारंगी वादक होते. काय मित्रांनो? सारंगी वादक. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या अजित सिंग यांनी कोणते पदक जिंकले आहे? पॅरा ऑलिम्पिकमध्ये स्पर्धेमध्ये भारताच्या अजित सिंग यांनी कोणते पदक हे जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रौप्य पदक जिंकलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 कोणत्या राज्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत? राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 म्हणजे कोणत्या राज्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे उत्तराखंड या ठिकाणी आयोजित केल्या जाणार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, माणसाच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? माणसाच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 206 हाडं माणसाच्या शरीरामध्ये असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, हातीपाय रोग हा आजार कशामुळे होतो? हातीपाय रोग हा आजार कशामुळे होतो?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मच्छर चावल्यामुळे हातीपाय रोग हा होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, डायलिसिस उपचार कोणत्या आजारामध्ये करतात? डायलिसिस आजार कोणत्या आजारामध्ये हे करत असतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मूत्रपिंडाचे आजार असल्यामुळे डायलिसिस हे करत असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, कोणत्या राज्याच्या विधानसभेत बलात्कार विरोधी विधेयक मंजूर करण्यात आले आहे? कोणत्या राज्याच्या विधानसभेत बलात्कारी विरोधी विधेयक हे मंजूर करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पश्चिम बंगाल हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती केव्हा करण्यात आलेली आहे? भारतामध्ये गृह खात्याची निर्मिती केव्हा करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1843 साली भारतामध्ये गृह खात्याची ही निर्मिती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य हे डॅश असते. आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य हे डॅश असते. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे विधान हे असते. काय मित्रांनो? विधान हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? मराठी भाषेचे पाणिनी हे कोणास म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, कोणत्या देशातील 2 वर्षाखालील मुलांना मोबाईल व टीव्ही पाहण्यास बंदी घालण्यात आलेली आहे? कोणत्या देशातील 2 वर्षाखालील मुलांना मोबाईल व टीव्ही पाहण्यास बंदी घालण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे स्वीडन हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.